मालेगाव नायलॉन मांजाची विक्री करणाऱ्यांवर कठोर कारवाई करा, नवाजिश अख्तर यांची पोलीस निरीक्षकांकडे मागणी. मालेगाव वाशिम आगामी सण उत्सवांच्या पार्श्वभूमीवर शहरात नायलॉन मांजाची छुप्या पद्धतीने विक्री होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. हा मांजा मानवी जीवनासाठी आणि मुक्या प्राण्यांसाठी अत्यंत जीवघेणा ठरत असल्यामुळे याची विक्री करणाऱ्यांवर व साठवणूक करणाऱ्यांवर तात्काळ आणि कठोर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी नवाजिश अख्तर यांनी पोलीस निरीक्षकांची भेट घेऊन केली आहे. दरवर्षी मकर संक्रांतीच्या काळात नायलॉन मांजामुळे अनेक दुचाकीस्वारांचे गळे कापले जाण्याच्या व पक्षी जखमी होण्याच्या घटना घडतात. प्रशासनाने यावर बंदी घातली असली तरी काही विक्रेते अधिक नफ्याच्या आमिषाने चोरट्या मार्गाने या मांजाची विक्री करतात. ही बाब लक्षात घेता नवाजिश अख्तर यांनी पोलीस प्रशासनाचे लक्ष वेधले आहे. या भेटीदरम्यान त्यांनी पोलीस निरीक्षकांशी चर्चा करून मागणी केली की शहरातील पतंग विक्रीच्या दुकानांची झाडाझडती घेण्यात यावी. जो कोणी प्रतिबंधित नायलॉन मांजा विकताना आढळेल त्याच्यावर गुन्हे दाखल करून कडक कायदेशीर कारवाई करावी, जेणेकरून भविष्यातील संभाव्य जीवितहानी टाळता येईल. यावेळी पोलीस प्रशासनाने या मागणीची दखल घेत शहरात गस्त वाढवून अवैध मांजा विक्री करणाऱ्यांवर लक्ष ठेवण्याचे आश्वासन दिले आहे. तसेच नागरिकांनीही आपल्या मुलांच्या हाती नायलॉन मांजा देऊ नये असे आवाहन करण्यात आले आहे. वाशिम मालेगाव प्रतिनिधी जावेद धन्नू भवानीवाले.